नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मोत्यांनी बनवलेले हळदी कुंकाचे करंडे बघणार आहोत. ते करंडे आपण बदकच्या डिझाईनमध्ये करणार आहोत, बदकाची डिझाईन बनवणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 6 नंबरचे पिवळे मोती लागणार आहेत, 6 नंबरचे लाल मोती, तंगूस, कात्री, सुई आणि असे हे हळदी कुंकासाठीच्या प्लास्टिकच्या वाट्या लागणार आहेत गोल्डन कलरच्या. तर सुरुवातीला आपण तंगूसमध्ये 20 मोती घेतलेले आहेत, लाल ओवून घेतलेले आहेत, 20 मोती घेतलेले आहेत. आता हे 20 मण्यांचं गोल बनवायचं आहे. खालच्या मोती म्हणून सुई काढायची आपण आणि ह्याचं गोल बनवून घ्यायचं आहे. आता गोल बनवून घेतल्यानंतर आता इथे 4 मोती घालायचे. 4 मोती घेतलेले आहेत आपण आणि खालच्या 2 मोतीमधून सुई काढायची आहे, म्हणजे एकूण 6 मण्यांचं गोल तयार करायचं. आपण घातलेले 4 मोती आणि खालचे 2 मोती असे 6 मोती झालेत. हे 6 मण्यांचं गोल तयार झालेलं आहे. आता परत पुढच्या 2 मोतीमध्ये घ्यायची सुई. इथं आता 3च मोती घालायचे आणि परत ह्या सुरुवातीला जो 6 मण्यांचा गोल केला होता त्या शेवटच्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे इथं पण 6 मण्यांचं गोल तयार होईल. आता परत पुढच्या 2 लाल मोतीमधून सुई घेऊयात आपण आणि इथं पण 3 मोती घालायचे. आता हे आपण 2 जसे गोल केले तसे आपण एकूण 9 गोल करून घेऊया 6 मण्यांचे. हे 6 मण्यांचे आपण 9 गोल केलेले आहेत. आता हे दहावं करताना आपण ह्या मोतीमध्ये सुई घेतलेली आहे आणि इथं 2च मोती घालायचे कारण खाली 4 मोती आहेत, म्हणून 2 मोती घातल्यामुळे हा पण 6 मण्यांचा गोल तयार होईल. आता सुई परत आपल्याला खालच्या बाजूने घ्यायची आहे. आता ह्या मोतीमधून सुई घ्यायची आपण, म्हणजे हे 2 6 मण्यांचे जे गोल आहेत त्याच्यामधल्या मोतीमधून सुई घ्यायची आपल्याला, म्हणजे दोन्ही 6 मण्यांच्या गोलमधले दोन्हीमधले एक एक मोती घ्यायचे. आता इथं परत 4 मोती घालायचे.
आणि परत इथं 6 मण्यांचं गोल तयार करायचं. आता परत पुढचे 2 मोती सोडायचे, म्हणजे मधला जो गोल आहे तो सोडायचा आहे. आता परत हे पुढचे 2 मोती घ्यायचे, म्हणजे आपण इथले 2 मोती सोडलेले आहे, एक एक एकाड एक करायचं आहे आपल्याला. आता इथं परत 4 मोती घ्यायचे, परत ह्या खालच्या 2 मोतीमधून सुई काढायची. आता पुढे पण तसंच करायचं आहे, इथले 2 मोती हे सोडून द्यायचे आणि परत पुढच्या 2 मोतीमधून घेऊन तिथं गोल करायचं आहे 6 मण्यांचं. आता परत इथं 4 मोती घ्यायचे. आता हे असे परत 2 सोडून करून घ्यायचे. आता हे जे वरचे 10 गोल झाले होते, पण आपण हे खालचे 5 गोल करायचे. तर हे 5 गोल आपण तयार केलेले आहेत, एकाड एक केलेला आहे, आपण मधले 2 2 सोडून घेतलेले आहेत. आता सुई आपल्याला हे शेवटचा जो गोल केला होता आपण त्याच्या खालच्या बाजूला ह्या मोतीमध्ये सुई घेतली. आता इथं एक मोती घालायचा आहे लाल. आता हा पुढच्या गोलमधून परत घ्यायचा आहे, पुढच्या गोलच्या दोन्ही मोतीमधून सुई काढायची. आता परत एक मोती घालायचा. तुम्ही जसं मोती घालून ओढत जाल तसं खालचा आकार असा गोलाकार येत जातो, म्हणजे त्याचा बेस तयार होतो, बदकाचा बेस तयार होतो खालचा. ओढून घ्यायचं आहे चांगलं. प्रत्येक वेळेस एक एक मोती घालून हे 5 जे खालचे गोल बनवले होते ते पूर्ण जोडून घ्यायचे आहेत आपल्याला, अशा प्रकारे. आता परत हे खालचा जो गोल आहे त्याच्या सगळ्यामधून एक एक परत एकदा मोती सुई काढून घ्यायची, म्हणजे जो खालचा बेस जो केलेला आहे तो व्यवस्थित बसतो आपला खाली. म्हणून सगळ्यामधून अजून एक एकदा वायर काढून घेऊया आपण आणि ओढून घ्यायचं आहे चांगला, म्हणजे आकार व्यवस्थित येतो. अशा प्रकारे आपण ओढून घेतलेला आहे. आता सुई आपल्याला वरच्या बाजूला घ्यायची, त्याच्यामध्ये अशी वाटी व्यवस्थित बसते. तर सुई आपण वरच्या बाजूला घेऊया.
इथं घ्यायची सुई आपण. आता ह्याच्यामध्ये आपण सुई हे दोन जे 6 मण्यांचे गोल होते त्याच्या वरच्या मोतीमध्ये सुई घेतलेली आहे. आता इथं आपण एकूण 4 लाल मोती घेणार आहोत आणि एक मोती सोडून परत दुसऱ्या मोतीमधून सुई काढायची, ओढून घ्यायची चांगली. आता परत इथं 2 मोती घालायचे आणि परत ह्या खालच्या 2 मोतीमधून सुई काढायची, ह्या मोतीमधून सुई काढूयात अशा प्रकारे. हे बदकाचा आपण शेपूट बनवतोय. आता परत सुई आपल्याला ह्या 2 मोतीमधून वरच्या बाजूला घ्यायची आहे. परत ह्या वरच्या दोन्ही मोती म्हणजे जे सुरुवातीला जे 4 मोती घातले होते त्या चारही मोतीमधून परत सुई काढायची आहे. आता पहिल्यासारखंच परत हा मोती सोडून परत ह्या खालच्या एका मोतीमधून सुई काढून घ्यायची. ह्याच्यामधून सुई काढली आपण, ओढून घ्यायचं आहे चांगलं. आता इथं परत 3 मोती घालायचे. आता हे 3 मोती आपण घालून घेतले. आता हा जो मधला जो हा भाग आहे त्या भाग हा जो भाग आहे तिथून आपण सुई काढायची. कुठल्या मोतीमधून काढायची नाही आहे, फक्त त्या आतमधून काढायची सुई आणि ओढून घ्यायचं आहे चांगलं. म्हणजे हा भाग असा शेपटाचा व्यवस्थित तयार होतो. आणि इथं आता आपण गाठ मारून घेऊया. परत एकदा आपण हे करून घेऊया म्हणजे गाठ व्यवस्थित बसेल. आता इथं आपण गाठ मारून कट करून घेऊया. आता हा बदकाचा शेपटाचा भाग झाला. आपल्याला तोंड बनवायचं आहे. तर अगदी जे शेपूट बनवलं होतं आपण त्याच्या अगदी समोरच्या 2 मोतीमधून सुई काढायची. ह्या 2 मोतीमधून सुई काढायची, अगदी त्याच्या समोरच्या 2 मोतीमधूनच काढायची म्हणजे चुकणार नाही. आता हे 2 मोती म्हणून अगदी ह्याच्या समोर आपण काढलेले आहेत. आता इथं 2च मोती घालायचे आहेत लाल आणि परत त्याच 2 मोतीमधून सुई काढायची. म्हणजे इथं 4 मण्यांचं चौकोन तयार होईल. खालचे 2 मोती आणि आपण घातलेले 2 मोती हे 4 मण्यांचं चौकोन तयार झालेलं आहे. आता ह्या 4 मण्यांच्या चौकोनवर आपल्याला परत एक एक चौकोन करून घ्यायचं आहे. आता इथं 3 मोती घालूया.
नेहमीसारखंच करायचं आहे. आता इथं 3 मोती घालून परत त्याच मोतीमधून सुई काढायची. आता हे 3-4 मण्यांचं चौकोन झालेला आहे. आता परत पुढच्या ह्या मोतीमधून सुई काढायची खालच्या, आणि इथं परत 2 मोती घालायचे आहेत. आणि पहिला जो चौकोन बनवला होता आपण ह्या मोतीमधून सुई, ह्या दोन्ही मोतीमधून सुई खाली बाजून काढायची. जे 4 मण्यांचं चौकोन होतं त्याच्यावर परत एक एक चौकोन बनवतोय आपण. तर परत ह्या खालच्या ह्या मोती, हे 2 मोती होते आपण चौकोनमध्ये घेतलेले. आता ह्या मोतीमधून सुई काढूया. थोडी तर अवघड जातं कारण खूप वेळा वायर निघाल्यामुळं थोडं वायर निघायला प्रॉब्लेम येतो. तर परत इथं 2 मोती घ्यायचे आणि परत हे दुसरं जे चौकोन बनवलं होतं त्याच्यामधून सुई काढायची खालच्या दोन्हीमधून. तुम्ही इथं थोडं वायर लहान घेतली तरी चालेल, कारण काढायला थोडा प्रॉब्लेम येतो. आता हे 3 चौकोन झाले. आता शेवटच्या ह्या मोतीमध्ये घेऊया आणि ह्याच्यावर पण आपण चौकोन बनवून घ्यायचे. आता शेवटच्या मोतीमधून आपण ही सुई काढली. आता ह्याच्यावर एक चौकोन बनवायचा आहे आपल्याला. आता इथं एकच मोती घालायचा आहे, शेवटचं चौकोन बनवतोय आपण. आता इथं एक मोती घालूया आणि ह्या मोतीमधून सुई काढायची. परत वरच्या बाजूला पण परत 4 मणी आलेले आहेत. आपण 4 मण्या खालच्या 4 मण्याच्या ह्याच्यावर चौकोन बनवले होतं. आता वर पण 4 मण्या आलेले आहेत. परत ह्याच्यावर अजून एक चौकोन बनवून घेऊया. आता खालच्या चौकोनवर एक चौकोन बनवून घेतला आपण. वरच्या बाजूला परत हे 4 मोती आलेत. परत त्याच्यावर अजून एक चौकोन बनवून घ्यायचं आहे. खालच्या बाजूने जसं बनवला तसंच बनवायचं आहे. आता परत इथं 3 मोती घ्यायचे आहेत, 3, आणि परत ह्या मोतीमधून सुई काढायची, एका मोतीमधून सुई काढायची आणि परत पुढच्या ह्या मोतीमध्ये घ्यायची आणि इथं 2 मोती घ्यायचे आहेत. आणि परत हे सुरुवातीचा जो चौकोन बनवला होता त्याच्यामधून काढायची. म्हणजे वरच्या बाजूला पण तसंच चौकोन येणार आहे, आपण कसं बनवलं होतं तसं. तर परत पुढच्या मोतीमध्ये घ्यायची सुई. आता इथं पण 2 मोती घालायचे आहेत.
आणि परत ह्या मोतीमधून सुई काढायची. वरचं चौकोन थोडं पटकन बनतं, फक्त खालचं चौकोन बनवतानाच थोडं दोरा जात नाही लवकर मोतीमधून, आणि वरचं एकदम इझी पटकन बनून जातं. आता एकच मोती घालायचा इथं, ह्या मोतीमधून सुई काढायची अशा प्रकारे. आता सुई परत वरच्या बाजूला घेऊयात आपण. आता ह्या चारी मोतीमधून सुई परत एकदा काढूया, म्हणजे व्यवस्थित तयार होईल, ते चौकोन घट्ट होईल. कारण थोडं घट्ट वीण घ्यायची इथं, कारण ते मान हलणार आहे. जर ती मान हलली तर तो बदक चांगला दिसत नाही, म्हणून आपण थोडं घट्ट वीण घ्यायची आहे. परत एकदा चारी मोतीमधून सुई काढली आपण. आता आपल्याला ह्याचं चोच बनवायची आहे. तर इकडं करताना हे 3 मोती आहेत ते सुरुवातीचे, हे 4 मोती आहेत वरचे, आणि इथं 3 मोती दिसतात पुढे, त्याच्यामधून सुई काढली आपण. आणि इथं 2 मोती घालायचे आहेत, एक लाल घालायचा आणि एक पिवळा घालायचा, म्हणजे थोडं चोच दिसण्यासाठी. पिवळा सोडून परत त्याच लाल मोतीमधून सुई काढायची अशा प्रकारे. आणि इथं सुई परत ह्या मोतीमध्ये घ्यायची आहे. आता आपण ही चोंच केल्यानंतर इथं आपली सुई आलेली आहे. आता इथं आपल्याला ह्या बदकाचे 2 डोळे बनवायचे आहेत. त्यासाठी आपण हे 1 नंबरचे अगदी छोटे पांढरे मोती घेतलेले आहेत. आता ते मोती आपण ओवून घ्यायचे आणि परत त्या पुढच्या मोतीमधून सुई काढायची. म्हणजे आता दोन्ही मोतीच्या मध्यभागी हा छोटा मोती व्यवस्थित बसतो आणि हे बदकाचे डोळे दिसतात. आता परत ह्या मोतीमधून सुई काढूया आपण आणि इथं पण ह्या बाजूला पण लावायचं आहे असं. अगदी छोटी मोती घेतलेली आहे आपण. आता परत त्या पुढच्या मोतीमधून सुई काढूया. अशा प्रकारे हे बदकाचे 2 डोळे तयार केलेले आहेत आपण. आता आपण इथं गाठ मारून घेऊया, खाली खाली गाठ मारून घेऊया आपण. तर अशा प्रकारे सुंदर असे बदक आपण तयार केलेले आहे. आता आपण जी ही प्लॅस्टिकची वाटी घेतली होती त्याच्यामध्ये ठेवायचं आहे करंडा म्हणून. आता असंच आपण हळदीचं करंडा ठेवण्यासाठी हळदी पिवळा बदक बनवला आहे आणि त्याला फक्त आपण लाल डोळे लावलेले आहेत, कारण पांढरा उठून दिसणार नाही म्हणून. आणि इकडं पण असं वाटी ठेवलेली आहे. अशा प्रकारे सुंदर असे बदकाच्या डिझाईनचे आपण हळदी कुंकाचे करंडे केलेले आहेत. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण हे ठेवण्यासाठीचं एक ट्रे बघणार आहोत मोत्याचा, तर तो कसा बनवायचा पुढच्या वेळेस बघूया. आता आपण हे 2 लाल आणि पिवळे असे 2 बदक बनवलेत, म्हणजे हळदी कुंकासाठीचे.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये मेसेज करा. आता संक्रांतीमध्ये हे डेकोरेशनसाठी तुम्ही हळदी कुंकाचे करंडे ठेवू शकता किंवा तुम्ही वाण म्हणून पण देऊ शकता. अतिशय सुंदर दिसतात हे आणि हे गौरी गणपतीला पण तुम्ही डेकोरेशन पण म्हणून ठेवू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये मेसेज करा. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अशाच वेगवेगळ्या मोत्याच्या वस्तू पाहण्यासाठी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.